राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी तेरा फेब्रुवारी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांना अवकाळीच्या अनुदानाची प्रतीक्षा, लवकरच खात्यात जमा होण्याची शक्यता. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा परतावा प्राप्त होण्यास सुरुवात. किसान योजनेचे लाभार्थी घटले. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये लाभार्थ्यांची संख्या चौदा टक्क्यांनी घटली. नांदेडला अवकाळीचा तडाखा, हिमायतनगरमध्ये गारपीट, भोकर, किनवट तालुक्यांनाही फटका. सलग दुसऱ्या दिवशी विदर्भात गारपिटीचा तडाखा, बळीराजा चिंतेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर सहाशे सदोतीस कोटी रुपये जमा, पिकांच्या नुकसानीपोटी साडेसहा लाख शेतकऱ्यांना मदत, विखेंची माहिती. गव्हाच्या साठ्याची मर्यादा निम्म्यावर, किमतीतील वाढ रोखण्यासाठी मोठे पाऊल. लिंबाच्या दराने घेतली सहा हजार रुपयांपर्यंत भरारी, दर प्रति क्विंटल दहा हजार रुपयांवर जाण्याचे संकेत. अवकाळीने खरीपानंतर रब्बी हंगामही धोक्यात, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेडमध्येही पिकांचे नुकसान. कांद्याची आवक, भाव स्थिर, पालेभाज्यांची भरपूर आवक. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.